आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वादग्रस्त पूजा खेडकर यांच्या आईने नवी मुंबईतील ऐरोलीत एका ट्रक चालकाचे अपहरण केले. त्यानंतर त्याला पुण्यातील घरात डांबून ठेवले. रबाळे पोलिसांनी शोध घेतला. मनोरमा खेडकरने ट्रक चालकाचे अपहरण केल्याचं समोर आलं. पण ट्रक चालकाला घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांसोबत मनोरमा खेडकरने वाद घातला. त्यामुळे माघारी आले आणि गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलीस कारवाईला पोहोचले. त्यावेळी पूजा खेडकरचे आई वडील घरातून फरार झाले. पोलीस गेटवरून उड्या मारून घरात गेले. त्यांनी परिसराची पाहणी केली. मनोरमा खेडकरने शनिवारी रात्री तेरा सप्टेंबरला तिच्या कारला धक्का लागल्यानंतर मिक्सर ट्रक चालक प्रल्हाद कुमार याला बळजबरी कारमध्ये बसवले. त्यानंतर त्याला थेट पुण्यातील चतुशृंगी परिसरात असलेल्या घरात डांबून ठेवले होते. पोलिसांनी कार नंबरच्या सहाय्याने प्रल्हाद कुमारचा शोध घेतला आणि सुटका केली. ट्रक चालकाला सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांसोबत मनोरमा खेडकरने वाद घातला. कुत्रे अंगावर सोडण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे पोलीस माघारी आले. पोलिसांनी सरकारी कामात अडथळा आणणे आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला असून मनोरमा खेडकरला समन्स बजावले होते. मनोरमा खेडकर चौकशीसाठी हजर न झाल्याने पोलीस सोमवारी दुपारी तिच्या घरी पोहोचले. त्यावेळी घराचे गेट बंद होते. पोलीस गेटवरून उड्या मारून आत गेले तेव्हा घराचे दरवाजेही बंद होते. पोलिसांनी परिसराची पाहणी केली. घरामध्ये कुणी आहे का याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर नोटीस घरावर लावून पोलीस माघारी गेले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.